नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत माझी सायकल या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. सायकल हा माझा अत्यंत आवडता वाहन प्रकार आहे. ती चालवताना मिळणारा आनंद, शरीरासाठी होणारा व्यायाम आणि पर्यावरणपूरक साधन म्हणून तिचे महत्त्व यामुळे सायकलचे जीवनात वेगळेच स्थान आहे. माझी सायकल आणि तिचे वैशिष्ट्ये. माझ्या सायकलचा रंग निळा आहे. ती हलकी आणि मजबूत आहे. तिचे टायर जाड आहेत, त्यामुळे ती कुठल्याही रस्त्यावर सहज चालते. गिअर असल्यामुळे चढावर चढताना त्रास होत नाही. ब्रेक मजबूत आहेत आणि सीट आरामदायक आहे. सायकल चालवण्याचे फायदे. नंबर एक, शारीरिक तंदुरुस्ती. सायकल चालवल्याने शरीराचा व्यायाम होतो आणि आरोग्य चांगले राहते. नंबर दोन, पर्यावरणपूरक वाहन. सायकलला पेट्रोल किंवा डिझेल लागत नाही, त्यामुळे प्रदूषण होत नाही. नंबर तीन, वाहतुकीसाठी सोपी व सोयीची. सायकल लहान गल्ली बोळातून सहज जाऊ शकते, जिथे मोठी वाहने जाऊ शकत नाहीत. नंबर चार, स्वस्त आणि किफायतशीर. दुचाकी किंवा चारचाकी वाहनांच्या तुलनेत सायकल खूपच स्वस्त आहे आणि तिच्या देखभालीसाठी जास्त खर्च येत नाही. माझे अनुभव. मी दररोज शाळेला जाताना आणि खेळायला जाताना सायकल वापरतो. मित्रांसोबत सायकल शर्यती करणे मला खूप आवडते. सायकल चालवताना मोकळा वारा लागतो आणि मन आनंदी होते. निष्कर्ष: सायकल ही केवळ वाहतुकीचे साधन नसून ती एक आनंद देणारी सवय आहे. ती आरोग्यासाठी चांगली असून प्रदूषणमुक्त वाहतूक प्रदान करते. म्हणूनच प्रत्येकाने शक्य तितक्या वेळा सायकल चालवण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.